मीरा भाईंदर मेट्रो कारशेडसाठी भाईंदरच्या डोंगरी येथील तब्बल एक हजार चारशे सहा झाडे हटवली जाणार आहेत. त्यातील तब्बल आठशे बत्तीस झाडांची कत्तल तर पाचशे चौऱ्याहत्तर झाडे काढून अन्यत्र लागवड केली जाणार आहे. पाचशे चौऱ्याहत्तर झाडांचे पुनर्रोपणाचा दावा पालिकेने केला असला तरी आत्तापर्यंतचे पुनर्रोपणाचे दावे पोकळ ठरलेले आहेत. मीरा भाईंदर मेट्रो कारशेड उभारण्यास भाईंदर भागात खाजगी जमिनी मालक आणि विकासकांचा विरोध झाल्यानंतर कारशेड डोंगरी येथील सरकारी जमीन मौजे डोंगरी सर्वे क्रमांक सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस यांपैकीच्या क्षेत्रात करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या सरकारी आणि डोंगरी पट्ट्यात मेट्रो कारशेड उभारण्यासाठी महसूल विभागाने सदर जमीन एम एम आर डी एला हस्तांतरित केली आहे. डोंगरी भागात कारशेड हलवल्यानंतर आता येथे एम एम आर डी एने जमिनीचा ताबा घेण्यासाठी सर्वेक्षण केले आहे. सध्या तेथे जमिनीची टेस्टिंग सुरू आहे.
ये सर मेट्रो का हो रहा है, काम चालू है सर, टेस्टिंग का हो रहा है, ज़मीन टेस्टिंग का। सर पहले टेस्टिंग होता है, उसके बाद अपने हिसाब से साहब लोग बनाएंगे। मेन चीज टेस्टिंग होता है सर, तभी पास होएगा।
मेट्रो कारशेडचे काम सुरू करण्यासाठी एम एम आर डी एने तयारी केली असून सदर डोंगरी पट्ट्यातील असलेली एक हजार चारशे सहा झाडे ही कारशेडच्या उभारणीत अडथळा ठरत असल्यानं ती काढून टाकण्याची परवानगी एम एम आर डी एच्या मेट्रो विभागाचे कार्यकारी अभियंता सचिन कोठावळे यांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे मागितली होती. एम एम आर डी एच्या मागणीनंतर महानगरपालिकेचे वृक्ष अधिकारी कांचन गायकवाड यांनी जाहीर सूचना प्रसिद्ध करत आठशे बत्तीस झाडांची तोड तर पाचशे चौऱ्याहत्तर झाडे काढून अन्यत्र पुनर्रोपण केली जाणार असल्याबद्दलची हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. सदर सूचनेत झाडांवर पक्ष्यांची घरटी असल्यास कळवावे असे आवाहन देखील करण्यात आले आहेत. इतक्या मोठ्या संख्येने झाडांची कत्तल केल्याचा मोठा फटका निसर्गासह पर्यावरणास होणार आहे. आधीच शहरातील हवा प्रदूषित असून त्यात शहरात मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल सातत्याने केली जात आहे. निसर्गाचा शिल्लक पट्टा देखील नष्ट करत राहिल्यास शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळण्यावर सुद्धा परिणाम होणार असल्याची भीती जागरूक नागरिक व्यक्त करत आहेत. तर पालिकेची जाहीर सूचना सदोष असून त्यात झाडांच्या प्रजाती, उंची, अंदाजे वय आदी बाबतीत कोणतीच माहिती त्यात दिली गेली नसल्याचा आक्षेप घेतला जात आहे.
मेट्रो कारशेड मुळात ज्या डोंगरावरती नेण्यात आलेल्या डोंगरी गाव येथील ती मुळात चुकीची जागा आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोकळ्या जागा असताना देखील डोंगरी येथील डोंगरावरती मेट्रो कारशेड नेण्याचा घाट हा निव्वळ विकासकांच्या फायद्यासाठी घेण्यात आलेला आहे. आणि डोंगरी गाव येथील मोठमोठ्या प्रमाणात जी झाडं आहेत, जवळपास चौदाशे झाडं ह्या कारशेडसाठी तोडली जाणार आहेत. आपल्याला माहीत असेल की मीरा भाईंदर शहराचा सगळ्यात मोठा ऑक्सिजनचा जो स्रोत आहे हा उत्तन डोंगरी पट्टा आणि सभोवतालचं कांदळवन परिसर आहे. परंतु निसर्गाकडून ह्या राजकारणी असो की प्रशासनातील अधिकारी असो, ह्यांना निसर्गाकडून नोट मिळत नाही आणि वोट देखील मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव असं आहे की निसर्गाची वाटेल तशी कत्तल केली जाते, निसर्गाची वाटेल तशी हानी केली जाते आणि हे खरंच दुर्दैव आहे.